नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता विषयाला तुम्हाला माहिती आहे, आपण थोडा नाजूक संबंधाविषयी विषयाला हळूहळू हात घालतोयच. ह्याच्यातला अजून एक विषयाला हात घालायची आणि त्यातली संबंधातली तुम्हाला माहिती द्यायची. मी माहिती देत असताना कधी पण ध्यानात ठेवा की बाबा कुठल्या स्टेपला डॉक्टरच्या सल्ल्याने आणि कुठल्या स्टेपला तुम्ही डायरेक्ट कार्यक्रम करू शकता, ह्याच्यावर ध्यान ठेवा फक्त. हा विषय असा आहे की लई जणांचा प्रॉब्लेम येते एक येणाऱ्या फोनवरून मला हे बाग बनवणं गरजेचं वाटलं, कारण कसं आहे, समस्या तुमची असेल ना तर त्याचा उपाय आपण 100% तुम्हाला सांगणार आहे. नायट्रिक ऑक्साईड हे नाव ध्यानात ठेवा, एक सहज अभ्यास म्हणून काय हरकत नाही. नायट्रिक ऑक्साईड हा आपला मित्र आहे, ध्यानात ठेवा. रक्तातला बरं का, रक्तातले जे घटक आहेत ना त्यातला नायट्रिक ऑक्साईड हा आपला मित्र आहे. कारण जे तुमची अपेक्षा काय असते बाबा त्या टायमाला एकदम ताठरता पाहिजे, ताट पाहिजे एकदम नाही का मस्त, ते काम नायट्रिक ऑक्साईड करतं. एवढं तुमच्या डोक्यात आलं का? हा आपला तर हा कसा मित्र आहे नायट्रिक ऑक्साईड, एकदम लाकडावानी थाट, तसा आपला दुश्मन पण आपल्या रक्तात दडलेला आहे. समा ज्यांचा त्या दुश्मनाचं नाव आहे फॉस्फोटेडेड 5. फॉस्फोटेडेड 5 हा जो घटक आहे हा काय करतो, हा शिथिलपणा, कुमकुवतपणा, थाटच नाही आणि थोडं त्याला तरी असं तरी निम्म्यातच ते पार लुळं पाडणार, असं पार म्हणजे डिलं पाडणार. शो घटक आपला दुश्मन आहे. आता सायन्स कसं चालतं बघा आणि त्याची आपल्याला नेमकी गरज कुठे आहे आणि आपला निवड परफेक्ट कार्यक्रम रिपोर्ट कसा ओकेच काढायचा आहे आपल्याला, असा विषय. रिपोर्ट ओकेसाठी वाटेल ती. आणि सगळ्यात महत्त्वाचं रिपोर्ट ओकेची गरज काय आहे, रिपोर्ट ओके जर नसेल तर खून होणार आहेत आणि ती संमत होणार आहे. शो गेला काम करायला आणि बयात गेली बा पळून, आता काय करायचं, हे असलं होतं तुम्हाला सांगतो. बाया पळून गेल्या ह्याला सांगताय ना लोकाला की बाबा माझं उठत नाही आणि काय करावा, ह्याला थळ्यात पडूच नका. लोक मरायला पसंत येतात पण स्वतःची नॅचरल किंवा स्वतःची जी वैयक्तिक खाजगी पर्सनल गोष्ट ती सांगत नाही, तोंडासून त्यांना लोक पण सांगत नाही. आपण थोडं ह्याच्या खोलावर जाऊन हे हत्या, हे पळून जाणं हे कुठंतरी थांबलं पाहिजे म्हणून आपलं हे प्रयत्न चालला. तर मला काय गरज पडली नाही, तुम्हाला सांगतो. आपलं लय टंगटंगीत आहे. पण कसं आहे म्हणजे आता जाऊ द्या बरोबर, आपल्याला काय करायचे, आपण आता सरळ मुद्दे येऊ. नायट्रिक ऑक्साईड आणि फॉस्फोटेडेड 5 हे दोन घटक रक्तातले आहेत. हे कमजोरपणा वाढवणारा जो घटक आहे त्याला थोडं मारायचं आहे. मग सायन्स कसं प्रयोग करतं, आता एखाद्याला साप चावला, तुम्हाला माहिती आहे का सापाला जे इंजेक्शन दिलं जातं ती काय, ते सापाचं विषच असतं, ध्यानात ठेवा, प्रतिजैविक म्हणतात असा, ते फक्त वेगळ्या प्रकारे ते बनवलं जातं आणि विष विषाला मारतो, मध्ये माणूस सेफ राहतो, असा प्रकार आहे ते. तसं आता ह्याच्यात एक डोक्यात घ्या, आपल्याला करायचे काय, जे नायट्रिक ऑक्साईड आहे, नायट्रिक ऑक्साईड हे जास्तीत जास्त रक्तात वाढलं पाहिजे, त्याच्यासाठी एक गोळीचा शोध लावला. ह्या गोळी अशी छापाकाटा रुपयाच्या नाण्यावानी गोळी बघा ही. म्हणजे दिसायला नाही तशी, म्हणजे एका नाण्याला कसं छापा बी असतो आणि काटा बी असतो. ह्या गोळीचं फायदे तेवढेच आणि तोटं तेवढेच, आज स्पष्ट सांगतो. हा, कारण गोळ्या बिळ्या बहुतेक प्रकार असलंच असतात. जी वनौषधी आहे, झाडाची मुळं आहेत, ह्या वनस्पती एक नंबर, ह्यांचा तोटा नाही. पण गोळ्यांचा कार्यक्रम फार गादाळ, पण पावर एक नंबर. तुम्हाला सांगतो, त्या गोळीचं नाव आहे टाडा लॅफिन, ध्यानात ठेवायचं, TADAFIL, टाडा लॅफिन. लय मार्केटमधली ह्या फेमस गोळी आहे. मारणाच्या काचकाटून त्या कॉलेज पासून ते पार म्हाताऱ्या कोताऱ्यांच्यापर्यंत जास्त सगळ्यात जास्त होणारी विकली जाणारी गोळी म्हणलं की टाडालेफिन. आणि त्याच्यानंतर दुसरी व्हिएग्रा आहे, ती पण विकली जाते. पण व्हिएग्राचं कसं आहे, व्हिएग्राचा जो ही आहे म्हणजे त्या रक्तात असण्याचा तो कालावधी आहे, त्याचा जे प्रभाव आहे तो 3-3.5 तासापर्यंत आहे व्हिएग्राचा. आणि ही जी टाडालेफिन आहे 20 तास, 20 तास म्हणजे जर विकेंड गोळीमध्ये त्याला विकेंड म्हणजे काय, शनिवार रविवार. तुम्हाला कळायचं नाही गावातल्या माणसाला, शनिवार म्हणजे निवड एन्जॉय करायचा आणि ऐश करायचा दिवस असतो सिटीमध्ये नोकरीवाल्यांसाठी, त्याला म्हणतात शनिवार रविवार. मग ते कुठे फिरायला जाणे, कुठं काय करणे, सगळं चालू राहतं. पैसे थोडं नाचतो पण जाऊ दे, पण नाचून दे, आपल्या बापाचं कुठं जाते, त्यांच्या पगारात नाचवतात ती. ते विकेंड गोळी त्याला म्हणतात टाडालेफिन. ह्या टाडालेफिनचा 20 तासापर्यंत प्रभाव राहतो. आता लय लोकांची शंका आहे की टाडालेफिन जर घेतलं तर फायदा काय आणि तोटा काय. फायदा सांग, लाकडावर ताटत त्याचा तर विषयच नाही. 20 तास म्हणजे शनिवारी कार्यक्रम करू शकता, संध्याकाळी तुम्ही शनिवारी सकाळी करू शकता, रविवारी सकाळी करू शकता, रविवारी दिवसभर करू शकता. काय तोंडासून जायचे का काय, 300 किलो सरपण घ्यावं लागेल 5-5 टाईम कार्यक्रम केल्यावर. जे काय समजा मी म्हणतो एकदा दोनदा बी होऊन द्या, पण समाधान होऊन द्या, पुढच्याचं समाधान माझं समाधान, याच्यापेक्षा आपल्याला अजून काय पाहिजे. लयच्या मागं भरू नका, आती तिथं माती. लय वडलं रबरावून काय म्हणलं, लय वडलं काय होणार आहे, तुटणार आहे. तुटलं ना डायरेक्ट वर ते लय त्रास आहे घरच्यांना बी. नंतर ते सरपान बामण आमकं तमकं पानाची घातरात माणूस जातो मेल्यावर सुद्धा, आणि वर्षाने परत लाखभर रुपये जाते वर्षात. जाऊ द्या मरू द्या, आपल्याला काय करायचे आता आपण मेन मुद्द्यावर परत येऊ. मापातच होऊ द्या, व्यवस्थित होऊ द्या, पण टाळल्या फिनचा तोटा लक्षात घ्या. आता फायदा तर आहेच समजा 20 तास कार्यक्रम आहे, पण ही गोळी दोन गोष्टी पुरुषाला पाहिजे असते. एका पाहिजे असते ताठरता आणि दुसरी पाहिजे असतो टायमिंग लांबपर्यंत. टायमिंगसाठी ही गोळी बनवलेलीच नाही पहिली गोष्ट ध्यानात, हिमानातून काढून टाका तुम्ही ते टायमिंग वाढून, टायमिंगचा याचा काही विषय नाही हा, पण ताठरता त्यात एक नंबर किंवा कडकपणा त्यात एक नंबर ही आहे, पण ती त्याच्यामुळे टायमिंग होत नाही. हा पहिला त्याचा फायदा किंवा तोटा समजून घ्या तुम्ही. अजून त्या गोळीचा तोटा असा आहे की तुमची आता जेवढी नॅचरल ताकद आहे महाराज, जसं तुमचं आता तुमचा नांगर ज्या पद्धतीने आता चालतोय, जसा चालतोय त्याचा सुद्धा कमी करून टाकते ही गोळी. का? हिची सवय लागते. ही गोळी ॲडिक्टेड आहे. ॲडिक्टेड म्हणजे काय? चार दोन मित्रांनी एकदा पाजले, दोनदा पाजले, चारदा पाजले, पाच वेळा हा एकटाच जाऊन जाऊन आणटी घेतो तवा दुरला म्हणायचा, परफेक्ट दुरला तो डायरेक्ट लिव्हर फुटून खाला तो 7-8 10 वर्षात पार नुसता तो नावालाच राहणार, हळूहळू चालणार, तो वाराला तरी बाजूला हलवाडणार. प्युअर जसा दारूचा नाद लागतो तसा या टाटा फिंचा तुम्हाला सवय लागते, ते शरीर ते मागतं, ध्यानात ठेवा असा विषय. त्याचं व्यसन लागतं, हा एक ही पर्याय. कुणी अजिबात घ्यायची नाही हे पण तुम्हाला सांगतो. ज्यांना आधीच गोळ्या चालू आहेत, काय याच्या दमा आहे, BP आहे, शुगर आहे, कुणाला ती घसा दुखतोय, कुणाला काही सोरेसीसारखा प्रकार आहे, काही का होईना आहे, कुणाला हृदय स्प्रिंग बसावली, कुठं काय एक कुठली तरी गोळी चालू आहे बुवा, म्हणजे मेडिकलची, <coughs> कुणाची रक्त पातळ व्हायची, कुणाची कसली आहे, कुणाची कसली आहे. ज्यांना गोळी चालू आहे त्यांनी डॉक्टरच्या परवानगीशिवाय गोळी घ्यायची नाही, कारण तुमचा कार्यक्रम 10वा आणि 13वा एकाच दिवशी धरून चाला. हा कारण का सांगतो तुम्हाला काय, ही शरीर आहे, ही शरीर रक्त हाडामासाने बनलेलं आहे. गोळी जठरात गेली की ते रक्तात शोषली जाते आणि जठरातून रक्तात शोषली जाते संपूर्ण शरीरात. आधीच तुमचं एक औषध तिथं असतं, जे काय तुम्ही गोळ्या आत्ता खाताय त्याचं औषध असतं, ते असतात गोळ्या खाताय सकाळ संध्याकाळ त्याचं औषध, आणि त्याच्यात हे टॅडलेफिनचं औषध, ही दोन्ही जर एकत्र आले तिसरंच काहीतरी तयार होतं आणि ते तुम्हाला खलास करून टाकतं, ध्यानात ठेवा. त्या त्या हा तुम्ही म्हणता ना आयला मामानं सांगितलं ना आमका तमका सकाळी व्हिडिओ बघितला संध्याकाळी मेलन राहते, तसं नको व्हायला, अजिबात मरू नका. त्याच्यामुळं कुणी घ्यायची, ज्याला बा कसली गोळी ही नाही गरज नाही त्यांनी घ्यायची, आणि जो ऑलरेडी चांगला आहे त्यांनी अजून ताकद वाढवण्यासाठी अजिबात घेऊ नका. का तुमचं हाय हे स्टॅमिना पण निघून जाणार, त्यांना ठेवा टाडल्या पिनमुळं, ही ध्यानात ठेवा. कोणी घ्यायची, ज्यांचं बा अशक्तपणा कुमकुतपणा ही पण त्याला गोळी बिळी काही चालू नाही, त्या माणसांसाठी टाळल्या पिणे. एवढं तुम्हाला समजलं तरी लय झालं. दुसरी गोष्ट, फिट जर असा ना, फिट एकदम व्यवस्थित तुम्ही, काय तुम्हाला अडचण नाही काय नाही, ही गोळी आणि दारू ही एका रेंजमधली, ते तुम्हाला सांगतो कशी. दारू 15 दिवसांनी, 10 दिवसांनी, महिन्यातून 3दाच ठराविक वार ठरवून जर 90 ml जर घेतली तर ती औषधाचं काम करते, हे सत्य आहे तुम्हाला सांगतो. आणि ती दाट रोज सकाळच्या पारी खलास म्हणायचं, ते माणूसच खलास, लय गेल्यात अशी व्यसन बिसन सगळं लागतं, असा मध्याचा एक विषय. तसं ही गोळी चांगल्या फिट माणसानी मी म्हणतो दर रविवारी जरी घेतली किंवा दर शनिवारी घेतली, त्याचा शनिवार रविवार अख्खं जग रविवारी एन्जॉय ना, हा सुद्धा लय भारी एन्जॉय करणार म्हणतो. रविवारी माणसाचं कंट्रोल करता पाहिजे फक्त रविवार टू रविवार. कारण काय होतं, ज्या सेल्स आतमध्ये तयार होतात की मला परत ते औषध येऊन दे येऊन दे म्हणतात, तो काय 8 दिवस त्या गोळीला हात लावित नाही, त्या सेल्स तो परत मरून जातात. 8 दिवसांनी ह्यानी परत घेतलं, परत कार्यक्रम, तो तंदुरुस्त राहणार, फिट राहणार. म्हणजे एक ठराविक महिन्यात तीनदा जर घेणार तर त्याला मानलाच आपण तीनदा. हा, 20 तास टाईम आहे, सोपं नाही तुम्हाला सांगतो. हा, काही काताडं काही तुडून टाकीतो का पार तू एवढा टाईम ना घ्यायला पाहिजे, एकदा दोनदा आपलं ठीक आहे पण नाही का, म्हणजे थोडंसं दमाने घ्या. आता विषय असा आहे की जो फिट माणूस आहे त्यांनीच हा कार्यक्रम करायचा. ज्याला ऑलरेडी बीपीची शुगरची अमकी तमकी गोळी आहे ना त्यांचा कार्यक्रम करायचा नाही. ते डॉक्टरच्या सल्ल्याने काय असं घ्यायचं, ते परस्पर कार्यक्रम केला की जीव जाऊन मेला म्हणायचं. हा, आणि एवढं जरी तुम्हाला कळलं ना तर लय झालं. याच्याविषयी जर अजून जर माहिती थोडीफार मिळली आपण सांगणारच आहे. आणि हे विषय हळूहळू स्टेप बाय स्टेप आपण हीच करणार आहे. फक्त आपल्याला मित्र कोणता शोधायचा आहे ह्या बाबतीत. तू मला सांगतो, तू लय तुम्ही पंडित आहे आणि लय तुम्ही रोजच सेक्स करायची इच्छा आहे किंवा लय तुम्हाला आवडते, पण तुम्ही जर कुमकुवत असाल, तुमचा स्टॅमिना जर कमी असेल तुम्ही काय करणार आहे? उद्या अप्सरा जर एखादी वरून उतरली तर ना तुम्ही काहीच करू शकत नाही ना, तेच लय दुःख वाईट. त्याच्यामुळं यातून निघण्यासाठी तो मित्र आहे ना, त्या मित्राला एक जवळ करायचा आपला. त्या मित्राचं नाव आहे नायट्रिक ऑक्साईड. हा एकच घटक असा आहे की माणसाला नाद खोळा करून टाकणार तो माणूस. हा, तो रक्तात घटक वाढला पाहिजे आणि कोणता भाजीपाल्यात त्याचं नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण आहे तो भाजीपाला खाल्ला पाहिजे. त्याच्यावर आपण आधी एक व्हिडिओ बनवलेच ऑलरेडी, पण परत बी सांगून टाकू की नायट्रिक ऑक्साईड हे प्रमाण शरीरातलं कसं वाढणं. हा, चरबी जास्त नाही पाहिजे, चरबी मापात पाहिजे. माणूस कसा पातळ पाहिजे, नितळ पाहिजे आणि चपळ पाहिजे, असा विषय. त्याच्यामुळे जर पटला असेल ना एक लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी.